कोलकाता, बदलापूर, अंबरनाथ, Kolhapur यासह अन्य ठिकाणी शालेय विद्यार्थिनी तरुणींवर अत्याचार करून त्यांच्या निर्घृण खुनाच्या निषेधार्थ राधानगरी तालुका पुरोगामी विचार मंचच्या वतीने तहसील कार्यालयाच्या प्रांगणात तीव्र निदर्शने करण्यात आली. या निंदनीय घटनेत पोलीस प्रशासनाने दिरंगाई केल्याबद्दल आंदोलकांनी पोलीस प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे. आरोपींना कठोर शिक्षा करावी, कारवाईस दिरंगाई करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना सेवेतून निलंबित करावे, नैतिक जबाबदारी म्हणून गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा या मागण्यांचे निवेदन प्रांताधिकारी प्रसाद चौगले यांना देण्यात आले. असुरक्षित असलेल्या ठिकाणी महिलेच्या सुरक्षिततेची समाजाने सामूहिक जबाबदारी घ्यावी अशी मागणीही आंदोलकांनी केली.
इथं आज निषेध व्यक्त करण्यासाठी राधानगरी तालुका पुरोगामी मंचाच्या वतीनं आम्ही सगळ्या महिला, सगळ्या मुली इथं उपस्थित आहोत, कारण आम्हाला असुरक्षित वाटतंय हे आम्ही सांगणार कुणाला आणि ही जबाबदारी घेणार तरी कोण, हा प्रश्न विचारायला आम्ही इथं सगळे आहोत. तर या ज्या घटना घडतायत महाराष्ट्रात, सलग एका पाठोपाठ एक घटना घडतायत, बारा घटना घडतायत, तर या घटना घडना घडण्याची एक नैतिक जबाबदारी ह्या सरकारनं घेतली पाहिजे. इथं आम्ही सगळ्याजणी मिळून या सरकारचा आणि फडणवीस सरकारचा त्यांचा निषेध व्यक्त करतो, त्यांनी राजीनामा द्यावा ही मागणी करतो.
या आंदोलनात राजवैभव शोभा रामचंद्र, डॉक्टर चंद्रशेखर कांबळे, कॉम्रेड शरद पाडळकर, विठ्ठल मुसळे, रेश्मा खाडे, अमृता जाधव, सागर सुतार, प्राध्यापक स्नेहल डवर, अनुराधा पाटील आदी सहभागी झाले होते. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.